किती आगाऊ आहेस ग, किती नालायक आहेस बाई. हां, खेळ, हो खेळ खेळ. इतकं बहिणीचं दुखतं, इतकं मला त्रास होतो, हे ते होते आणि तुला त्याचं काय करायचं नाही. मम्मीला म्हणतीये की तू तिला बोलवायचं नाही इथं आणि तू तिच्या संग जास्त बोलायचं नाही, नाही तर मी तुझ्या संग बोलणार नाही, अशी म्हणते माझी बहीण माझ्या मम्मीला. बघा, मम्मीचं एक मम्मीला एखादं दोन चाड सांगायला लागले, कान भरायला लागले मम्मीची. ती म्हणते की तू तिला इथं बोलवायचं नाही, नाही तर मग मी तुझ्या संग बोलणार नाही, तिच्यामुळं तुझ्या आणि माझेच भांडण होतील. आता ते स्वतःहूनच कळ करते भांडणाचे, ती स्वतःहूनच हे भांडण करते आणि मम्मीला म्हणते तिच्यामुळं म्हणजे माझ्यामुळं मम्मीचे आणि तिचे भांडण होतील. बघा किती हा उलट्या नाही आहे का नाही. तिथं हे माझं किती त्रास होतो हे बघा. उलटी तर ते वेगळंच राहिलं मला ते, पण इथं मला हे वेगळंच टेन्शन आहे. आता दवाखान्यात चालले मी रात्री, मम्मी मी आणि माझं नवरा म्हणजे सुदेश, आम्ही रात्री दवाखान्यात जाणार आहे. इथं किती 3 दिवस झालेले, 4 दिवस झालं, 4-5 तरी दिवस झाला असेल ते सुजलेले, कमी होतच नाही. आणि ते गाठ आलेली अशी, हे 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 दिसत असेल तर ते गाठ आलेली आहे. त्याचं मला एक वेगळीकडं टेन्शन, मला दुखते चक्कर वगैरे उलटी वगैरे होती, त्याचं एक वेगळीकडं टेन्शन, आणि ही बाई मला वेगवेगळं एक टेन्शन द्यायला लागली. हां, तिला थोडंसं तरी लाज वाटायला पाहिजे, हाय छोटी बहीण, जाऊ दे मी तिच्या नादी लागत नाही. सगळ्यांना घरात एखादं दोन सांगायला लागली, काय पण सांगायला लागली चाड्या. तिला एवढी माया येत नाही माझं पण, पोरची पण माया नाही आली. बघितलं ना तुम्ही त्या दिवशी काय चुकी होती का, असं सांगा बरं की कोणच्या आईला असं होईन. मला ती त्रास देते, मला काय पण बोलती, मी ते सहन करेन, पण माझ्या मुलाला ते काय बोललेलं मी सहन करेन का? मला इतकं वाईट वाटलं ना, ती मग ऐकून ना ऐकल्याने केलं तिने. माझा मुलगा 4-5 वेळा म्हणला माऊ दूध, माऊ दूध, माऊ दूध, माऊ दूध दे, आणि ते स्पष्ट बोलतो. हा, मम्मीला पण म्हणतो, ते मम्मीला पाणी मागतो, तो मला एकतर पाणी मागतो नाही तर मम्मीला. आणि इथं मी जर का रूमवर असते ना तर मग तो मला आणि सुदेशला आम्हाला दोघांना पाणी मागतो, मम्मी पाणी दे, नाही का. मला मम्मी तर म्हणत नाही, मला ते मे म्हणतो, मे पाणी दे, स्पष्ट बोलतो. त्या पप्पाला पण बोलतो, पप्पा पाणी दे, एकदम स्पष्ट म्हणजे स्पष्ट. ते बोबडं आणि तो तर हे ते बोलतेत लहान लेकरं. आता मला माहीत नाही तिला कळालं का ती मुद्दामून केलं, पण मी तुम्हाला दाखवलं का तर मी असं सांगण्यात आणि ते दाखवण्यात फरक आहे. ते पण मी रेकॉर्ड केलं असतं लपून, पण कसं करायचं ती तिथंच होती आणि मी किचनमध्ये नेमकं त्यावेळेस जेवण घ्यायलाच गेलते. मला अर्धी चपाती खावा आणि मला खाऊशी पण नाही वाटली, मी खाल्लं पण नाही त्यावेळेस. फक्त सुदेशला म्हणलं बिस्किटचा पुडा मला नाही का आणून ठेव, मग ते मी थोडं 2-4 बिस्किटं खाल्ली.
मला खाऊशी पण वाटलं नाही, भूक होती ती पण गेली. आणि उलटीनंतर मी बेजारच होते, मला तर काय उलटीनंतर सुचतच नाही. पण असं सांगा बरं, तिच्या मुलाला असं केलं असतं तरी सहन केलं असतं का? मला वाईट वाटलं खूप, म्हणजे खूप वाईट वाटलं. का तर ते जे आईवर ते असं वेळी म्हणजे असं ते हे होतं ना, प्रसंग येतो ना, ते त्यांनाच कळतं. ते मला बोलते, मला काय म्हणते ते ठीक आहे, पण माझ्या मुलाला ते म्हणले ना, मला खरं मानायला लागलं, इतकं वाईट वाटलं ना. मला काही बोलली ना, मी ते सगळं विसरून गेले, पण माझं ते डोक्यात, माझा मुलगा बिचारा 2च वर्षाचा आहे, 2.5 वर्षाचा आहे तो. असं का नाही लय मोठा आहे की त्याला 10 आणि 15-20 वर्षाचा आहे की ती काहीतरी बोलली आणि त्याला लक्ष दिलं नाही, असं नाही. 2 वर्षाचं लहान लेकरू आहे. मावशी ही आईची असती, ते म्हणतात ना, आई मरो आणि मावशी जगो, असं काहीतरी म्हणतात ना, आई मरो आणि मावशी उरो, काय मला ते काहीतरी म्हण आहे बघा, तशी गोष्ट आहे.
जेवण करतो, जेवण बघितलं. त्याला हात न लावा.
तरी असली मावशी बघा, बहीण तर बहीण आहे तसलीच आणि मावशी पण तसलीच. ते त्रास द्यायचं काय मला ते थांबवत नाही. आणि लक्ष मी किती केलं ना, किती कंट्रोल केलं ना, लक्ष द्यायचं नाही, पण ते असं वागते ना की ते मला त्याच्याकडे लक्ष जातं म्हणजे जातंच. मी कितीतरी मी मध्ये मध्ये व्हिडिओ पण मी 3-3 4-4 दिवस पोस्ट करणं बंद केलं, तर म्हणलं तिच्याकडे लक्षच नको द्यायला, पण ती ऐकतच नाही. आणि मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं पण, तो मम्मीकडे गेला आणि मम्मीला म्हणलं आई पाणी दे. 2 वेळा तो गेला. आणि असं पण नाही की मी त्याला म्हणले जा बरं म्हण, आणि कोण त्याला म्हणले की जा ना आईला पाणी म्हण. तो स्वतःहून खेळता खेळता आला आणि म्हणलं आई पाणी दे, म्हणला का नाही, स्वतःहून म्हणला का नाही तो? तुम्हाला दाखवलं पण मी बघा लगेच म्हणून. त्याला तेवढं कळतं.
फोन दे मला, फोन दे, फोन दे.
पिलो फोन दे फक्त. त्याला तेवढं कळतं की म्हणजे नाही का बोलायचं गिलायचं हे ते, त्याला थोडंसं आता नीट स्पष्ट बोलता येते, असं पण नाही की येत नाही. आणि मला असे खूप जणं म्हणतात की नाटक करतात हे करतात. मी नाटक करेल, माझी बहीण नाटक करेल, पण माझी मम्मी नाटक करू शकते का? का तर माझ्या मम्मीचे तर खूप म्हणजे खूप म्हणजे पप्पाच्या नातेवाईक वगैरे आहेत, ते बघतेत, म्हणजे समजा बघतेत का नाही आम्हाला तर माहीत नाही, आम्ही विचारत नाहीत. पण जर का त्यांनी बघितलं तर ते काय म्हणतील मम्मीला? तुम्ही म्हणतात नाटक आहे नाटक आहे व्ह्यूजसाठी. नाटक आम्ही 1-2 दिवस करणार, 4-8 दिवस करणार, नंतर म्हणून की नाही आमचं चांगलं झालं. नाटक इतके दिवस कोण करतं का? 1-2 महिने झाले तरी नाटक कोण करतं का? तुम्ही म्हणतात की नाटक आहे, तर नाटक नाही आहे.
मारतात ते बाबा, मारतात ते.
ठीक आहे, आमच्या दोघींचाच चाललं असतं, त्यात मम्मी नसती तर म्हणलं असतं नाटक म्हणते, वाटत असेल त्यांना नाटक, पण मम्मी माझी नाटक करू शकत नाही. का तर कोणच्या आईला असं वाटणार नाही की आपल्या पोरीची इज्जत गेली पाहिजे. आणि मम्मीने मग आम्हाला खूप वेळा सांगितलेलं पण आहे, मला पण आणि तिला पण, की व्हिडिओ काढत नको जाऊ भांडणाचे आणि पोस्ट नको करत जाऊ. का तर मम्मीला कळत नाही आम्ही काय व्हिडिओ पोस्ट करतो काय नाही. जेव्हा माझी बहीण दाखवल छोटी व्हिडिओ तेव्हाच तिला कळत, नाही तर तिला समजत नाही यूट्यूबचं व्हिडिओ कसं बघायचं काय. जेव्हा मम्मी बहीण दाखव ना तेव्हाच ती बघती. आणि मी तर दाखवत नाही, आणि मोठी बहीणचं तर मला माहीत नाही दाखवते का नाही.
म्हणून तर प्लीज असं तुम्ही नाटक ह्याला समजू नका, हे खरं खरं आहे. आणि आम्ही व्हिडिओ काढतो ना, तुम्ही म्हणतात ना घरातले भांडण घरातच ठेवा, लोकांना कळायला पण पाहिजे छोटी बहीण कशी आहे आणि मोठी बहीण कशी आहे. सगळ्या बहिणी सारखे नसतात. खूप लोक, इतके लोक, इतके बहिणी चांगले आहेत ना. उदाहरण माझ्या मावशीचंच घ्या, माझी मावशी 3 आहेत, आमच्यासारखंच आहे, 3 बहिणी आणि एक भाऊ. पण इतका जीव लावतेत ना माझे ते, ती माझी मम्मी आणि माझ्या 2 मावशी इतके जीव लावतात, इतकं बोलतेत, हे सगळं म्हणजे फोन करून लगेच सांगणार, चांगलं वाईट हे ते सगळं लगेच फोन करून, इतकं जीव लावतेत. आणि ही बघा माझी बहीण, किती फरक आहे माझी मावशींमध्ये आणि माझ्या बहिणीमध्ये किती फरक आहे. आणि तुम्ही म्हणतात ना की हे ॲटिट्यूड दाखवती वगैरे वगैरे, ती तशी आहे म्हणून मला तिच्या संग तसं वागायला लागतं. ती किती बोलते ना, कसं टोचून टोचून बोलते ना ते मला माहिती आहे, म्हणून मला तिच्या संग वागायला लागतं तसं. ॲटिट्यूड वगैरे मी काय दाखवत नाही, मी घमंडेपणा कधी दाखवत नाही. बोलायचं माणसानी, पण हे समोरचे जेवढं बोलणं सहन करेल ना तेवढंच बोलायचं, जास्त बोलायचं नाही. तुम्हाला माझं पटत असेल तर सांगा. ते इतकं बोलते ना ते सहनशक्तीच्या बाहेर जातं. ते मन पण एकदम असं रडकुंडी येतं माणूस, इतकं ती डेंजर बोलते. म्हणून मला आहे ना तिच्यासंग आहे ना नीट वागूशी वाटत नाही. पहिले मी लय जीव लावायचे, लय तिच्या पुढं पुढं करायचे, ती काय बोलली तरी मी हसून ऐकायचे. पण आता तिच्या उत्तरला उत्तर देते का तर ऐकून ऐकून मी किती ऐकणार सांगा बरं, किती ऐकणार मी?
कशी असते बघ.
तुम्ही बघितलं ना किती काय काय बोलते, कशी बोलते ते व्हिडिओमध्येच तुम्हाला ते बघून इतका राग येतो. ते समोर माझ्यासंग किती म्हणजे किती डेंजर वागते कसं, तर मला कसं होत असेल. आता मला खूप म्हणजे खूप इतकं डोक्यात विचार, इतकं टेन्शन येतं आहे ना. आता हे दाढीचं पण मला दाढ तर दुखत नाही, दाढ दुखली असते तर मला काही नसतं वाटलं, पण इथं गाठ आलेली आहे बघा, नाही इथं आहे ना इथं गाठ आलेली आहे. आता जायचं दवाखान्यात, बघू दवाखान्यात गेल्यावर काय होतंय काय नाही. तर एवढं तुम्ही हे समजू नका की हे नाटक वगैरे भांडणाचं. बस.